आता यांचं खाणं.
आणि हे हे बी येस भाई.
नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. मी अचानक सरप्राईज देते सगळ्यांना की
आता दौडला गेलो का नाही, नावाबाईचं सगळं
दादा
आम्ही चाललोय आता केरळला फिरायला.
आ?
मोठी बहीण आहे माझी.
लय लय वेळ आहे.
आणि कोण कोणही चाललंय तुम्हाला दाखवते सगळेच.
रात्रीचं कुठं काय
आमच्या मामी, आमची प्रीती.
चालेल चालेल.
सगळे हाय करा, हाय करा, नुसतं बसू नका.
आ, कोण आहे सांग की पण.
हा दाजीत आमचा.
ओळख करून द्या.
हा ही माझा भाऊ आहे, भावाला सगळे ओळख.
माझी ओळख करून दे.
आणि हे हे कोण आहे?
आणि ती ही सगळ्यांचं दाजी पलीकडे लाडके दाजी.
लाडके दाजी.
इथं आमची आई वडील, आमची आजी पण चालली बघा.
हाय कर, हाय कर, असं कर, असं कर.
हा आमची आजी सगळे. आता आजीला आम्ही चालवले, आजी येत नव्हती तरी चालवले फिराय तिला. जाऊ द्या आमच्या बर.
दोन दिवसापूर्वी बायचा मूड बघायसारखा होता. दोन दिवसापूर्वी
मला असं ते तू अगं म्हाताऱ्या माणसाला तर लय आवडते सगळ्यांना.
मला माहिती नाही.
मग तुला आवडते, आम्हाला म्हणतात आजीला आवडते. आणि चला आता एकंदरीत पुढचा प्रवास कसा चाललाय ते बघू आपण.
जायच्या दिवशी हे सगळे उत्साहित झाले. हा,
हा
अजून निम्मी पुढच्या डब्यात आहे.
जणू काय टॉनिक पाजले.
पुढचे आहेत नाही मी. हा अजून मथुरा आई सगळी सगळी पुढे येत.
हो.
एवढी जवळ आपण किती सगळेजण होय, आपण
पुढच्या स्टेशनवर गेल्यावर सगळे दाखवू.
बघा ना राव, आम्ही तर किती
किती जण आहे?
सव्वीस.
लांबून आलो.
सव्वीस जण आहे आम्ही सगळे.
बरं का रवींद्र, ते आपल्याला फक्त चढ उतरताना बॅग येऊ फक्त.
बोलायचं यायला पाहिजे.
झोपलाय.
बघू
नाही कॅमेऱ्यात
हो,
सगळे जण
वर काढी कसं
मस्त आहे, हे का तो
तुझ्या चौकाच
बरं जावा तिकडं.
भाऊ आहेत, भाऊ वहिनी सगळेजण.
तुम्ही ब- उभा राहा. या या, चला लवकर, दोन मिनिटात
ही मालवण ट्रिपचे सगळे इथं.
सगळीच गोळा कर.
अरे आग ना बाबा,
ए चला,
तू काढणार होय?
फोटो काढायचा,
ती काढते की.
या उभा इथं.
कसं काढताय पण
उभा राहा इथं.
फोटो पण चाललाय. सगळी सगळी बघा, सगळे आले आले सगळे.
मी तर पहिली दिसली.
एवढी गँग आहे. दिसते
मधुरा कुठे?
दिसली आई पुढे तू व्हिडिओ बी चालू आहे. हा
हा, एकच नंबर बर का.
काय?
ड्रायव्हर बी पळतच सुटला होता.
त्यांनी फक्त प्रवास केला.
आठ दहा किलोमीटर आहे ती.
ड्रायव्हर कुणाचा होता?
बेडगी मिरची, बेडगी मिरची
त्यांचा
पोरं इकडं खायची उत्तप्पा, तिकडे ती खायची चिकन.
साहेबाचाच ड्रायव्हर होता.
जवळ ना काढू का व्हिडिओच निघाला त्याचा.
साहेब पण ड्रायव्हर लय सांभाळला बरं का.
हा.
होय होय रे किशोर.
सगळ्या दिवसाचं
हा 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 बरोबर आहे, चर्च.
आता आपण आलो तिरुपती बालाजी.
बाहेर कुठं हात काढते?
नाही धरलाय त्याला.
आता झालं, स्टेशन संपलं ना, तीच काढायचं. अरे येतं का नाही बाबा? दही पण विकतात बघ, दही ते पाऊच पॅकिंग दही विकतात र.
Incoming call from Madhura smiling face with hearts identified by Truecaller.
मधुराचं काय मध्येच. हम्म. नाही घेत, धरलाय. गेले एकदाच पोचलोय आता आम्ही केरळ मध्ये. पोचलोय का? म्हणजे अजून ट्रेन मध्येच आहे.
अजून एक दहा मिनिटं, एक तासाने.
दाजीचा अवतार बघा.
काय गाडीमध्ये आहे ना, झोपावं लागतंय आणि आंघोळीची सोय नाही महत्वाचं. त्याच्यामुळं काय होतंय माहितीये का, असा चेहरा वगैरे असा फ्रेश दिसत असं एक. आता उतरल्यानंतर आम्ही बघा रूम घेणार, छानपैकी फ्रेश होणार आणि नंतर मग पद्मनाथ स्वामी मंदिराच्या दर्शनाला जाणार. दर्शन करून मग बाकी आणखी पुढं ह्याला जाणार कन्याकुमारी. असं एकंदरीत आमचा आज चालू.
व्हिडिओ, हा व्हिडिओ तर येणार.
हा, उद्याचा रूट कसा आहे काय ते आम्ही तुम्हाला आणखी व्हिडिओ मध्ये सांगू.
सांगत राहू. सगळे जण असे चहा बी झाले आता मस्त. भाऊ आहे माझा, त्याचं चाललंय काय हिशोबाच. आता आम्ही चाललोय बघा, आता नऊ वाजता आता पोहोचणार आहे. आता साडेसात वाजले, नऊ वाजता, नऊ वाजता आपण नऊ वाजता उतरणार आता. आणि सगळे नारळाचे झाड आहेत, तुम्हाला दाखवते सगळे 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 बघा. दाजी काय म्हणतात बघा.
शुभ सकाळ.
हा
केलं का चालू? पुन्हा एकदा,
केलंय.
पुन्हा एकदा.
सगळी सगळी पारुशी पारुशी सगळी पारुशी सगळीच पारुशी बघा.
यज्ञेश
फास्ट काय फास्ट सांगा.
सगळी
बाराला मंदिर बंद होतं.
एवढ्यांना उरकल का आंघोळ्या करायला? काय
एक एक रूम थोडी या चार पाच.
अगं ऊन लागतंय मम्मी. पारुशी सगळी आहे का नाही बघा.
मी नाही दिसत पारुशी.
आता पोचलो आपण.
आम्ही आंघोळी केल्या, तू आंघोळ केली नाही. तुझ्या डब्यात आंघोळीचं
त्यांना माहिती तो कसले कपडे घातले सगळ्या.
मला नव्हतं बघितलं, मी हीच घातलाय पण मी आंघोळ केली.
हा
तिरुअनंतपुरम स्टेशन.
हा हा तिरुअनंतपुरम स्टेशन. आता आम्ही
खाली जाऊ की असं.
ए चला ऐक, बॅगा घ्या बरं का आपल्या आपल्या.
हा घेतलं घेतलं. आता लय भुका लागल्या आता आहे ना, लागले ना वहिनी? हा खूप भूक लागली ह्यांना बी. आमची प्रीती सकाळपासून काय खाल्लं नाही. आमची प्रीती तर तुटून पडली या. त्यांना आले ताट, आम्हाला नाही आले अजून आहे ना. चालू करा चालू करा.
तुम्ही कुठं बघताय?
सगळे चिल्ली पिल्ली तिकडे.
फोटो टाका, फोटो पाठवा.
बहीण दाजी चपाती कच्ची काय? असं जेवण आहे बघा. किती भाज्या आहेत?
माझा पापड वाज बनवून ठेवतो.
तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा पापड एक बारा आणि चपाती तेरा, चौदा भाज्या आहेत.
अरे अण्णाने आंबट दही दिलं.
आंबट आहे का?
ए चला.
अशा प्रकारे मंदिर आहे बघा ही. आणि आम्ही सगळ्यांनी पांढरे कपडे घातले. वहिनी हसताय, त्यांना लागली भूक, त्यामुळे काय होतंय ती काय फोटो बिटू काढाय नाही है ना. चला आता सगळेजण चालले. ए पल्लवी तिकडे कुठं?
ए त्यांना ती रेसिपी दिली का रे?
हा सांगितली सांगितलं सांगितलं.
सांगितलं.
आमचे उघडे बाबा बघा
जय बॉम्बे बॉम्बे बोले ना.
बोले ना सगळेजण पांढरे कपडे सगळ्यांनी घातले. बघा मधुराने घातलाय लाल, सगळ्यांनी सगळ्यांनी पांढरे.
ए मी चप्पल घेऊन आलो.
कुठे चप्पल ठेवून या. ऋतू झोपला का? हा झोपला झोपला. चला सगळे जण आहेत. ऊन आहे बाबा, लय ऊन लागते. तिथे फोटो अलाउड नाही ना, आणि व्हिडिओ काढलाय ती पण बाहेर आलो.
मोबाईल पण अलाउड नाही येत पर्स काहीच नाही.
हा मोबाईल पण नाही अलाउड, पर्स ही काहीच नाही, सगळं म्हाताऱ्यापाशी ठेवून आलोय आम्ही आमच्या आजीपाशी. इथं दोन पांघरून घेणाऱ्या बाया बघायच्या का तुम्हाला?
टेम्परेचर पांघरून घेतलंय दोघींनी. बरं आहे का? ऊन लागतंय का?
हा ना, खूपच जास्त.
हम्म. हा, हे काय मावशी या की, ती मामी हे काय मामी पण आहे, आई पण आहे. चला, लय ऊन आहे बा इकडे. चला आता बघूया काय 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 पुढे.